आपल्या सर्वांचे गणेश विसर्जनाचे तलाव केलेले आहेत उद्घाटन केलंय आहे तो काय सांगतील कोणत्या कोणत्या ठिकाणी उद्घाटनाचा तलाव केलाय दरवर्षी बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून पर्यावरणाचा रास होऊ नये या ठिकाणी काळजी घेतली जाते आणि कृत्रिम तलाव बनवून तेरा ठिकाणी आपण प्रमाण याही वर्षी बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून गणेश विसर्जनाच्या निमित्तानं ही सगळी सोय करतो तेरा गाड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत ज्याच्या सर्व घरगुती जे गणेश जा केली जाते विसर्जनाच्या निमित्तानं सगळ्यांनी गाडीमध्ये आपल्या गणेशाला द्यावं आणि ते कृत्रिम मध्ये त्याचं विसर्जन केलं जातं आणि दरवर्षी प्रमाणे याही वर्षी हा उपक्रम बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून राबवला जातो आज नागरिकाला काय आवाहन कराल कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे लहान मुलं असू देत महिला असू देत गणपती विसर्जनाच्या वेळी काय दुर्घटना होऊ नये या संदर्भात कुणीही तलावामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून सगळी सोय केलेली आहे तेरा गाड्या आपल्या प्रत्येक घरोघरी या गाड्या येतील आणि त्या गाडीमध्येच गणेशची मूर्ती या ठिकाणी सर्वांनी द्यावी आणि आपापली काळजी सगळ्यांनी घ्यावी सर्वप्रथम अनंत चतुर्दशी आहे सर्व गणेश भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा गणपती बाप्पा सर्वांना उत्तम आरोग्य आणि सुख संपत्ती समाधान देऊ या ठिकाणी बार्शी माध्यमातून आ... बार्शी हद्दीमध्ये एकूण तेरा संकलन केंद्र आपण गणपती विसर्जनासाठी केलेली आहेत ज्या त्या प्रभागामधील लोक आ... नागरिकांनी आपला घरगुती आ... गणेशोत्सवाची जी गणेशाची जी पूजा केलेली आहे ते गणपती आपण त्या ठिकाणी टीमच्या माध्यमातून संकलन केंद्र के जे आयोजित केलेली आहेत त्या ठिकाणी देण्यात यावा आम्ही ते सगळे जे गणपती आहेत केरा गाड्यांच्या माध्यमातून आपला जो कृत्रिम तलाव गणेश सुभाष तलाव या ठिकाणी एक कृत्रिम तलाव बनवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून विधिवत्यांचं विसर्जन केलं जाणार आहे आणि करत आहोत तरी सर्व नागरिकांना आमचं एक नम्र विनंती आहे आवाहन आहे की जे आपली संकलन केंद्र आहेत त्या ठिकाणी आपल्या घरगुती गणेशाचं त्या ठिकाणी जमा करावं जेणेकरून तिथून आम्ही गणपतीचं विसर्जन आपल्या कृत्रिम ठिकाणी करू जेणेकरून कुठल्याही इतर आहेत ज्या आपल्या तळ्याच्या जा विहिरीच्या जा जागा जा आहेत जा त्या ठिकाणी कृपया कोणीही आपलं विसर्जन करू नये त्याच्यामुळे शुद्ध पाणी जे आहे ते अशुद्ध होतं आणि पर्यावरणाची त्या ठिकाणी मोठी हानी होत असते आणि त्याच्यामुळे ती हानी टाळण्यासाठी आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी आपण गणेश विसर्जन हे कृत्रिम तलावात करणं अपेक्षित आहे तसं आपल्याला नम्र हवा नाही की त्या पद्धतीने आपण सहकार्य करावे धन्यवाद